आपल्या भारताची खरी ओळख ताजमहल तर नक्कीच नाही. खरी ओळख आहे ते हे शिवमंदिर. एकाच दगडात कोरलेलं जगातील एकमेव शिवमंदिर म्हणावं लागेल. वेरूळचं कैलास लेणं हे संपूर्ण जगाला पडलेलं कोडं आहे. एक संद एकाच खडकातून कोरण्यात आलेलं हे लेणं इसवी सन 757 मध्ये राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्ण यांच्या राजवटीत कोरण्यात आलं. कैलास मंदिराची लांबी 276 फूट, रुंदी 154 फूट आणि उंची 107 फूट आहे. हा आहे आपल्या भारताचा गौरवशाली इतिहास. हे ठिकाण आहे verul caves. महाराष्ट्रातील chatrapati sambhaji nagar जिल्ह्यामध्ये असलेलं हे उत्कृष्ट असं ठिकाण आहे. मी लहानपणापासून अभ्यासामध्ये पण वाचलेलं आहे की या मंदिराचं निर्माण वरून म्हणजे कळसापासून सुरुवात करून मग खालपर्यंत बांधलेलं आहे. आणि हे पण आहे की हे मंदिर 10 पिढ्यांनी मिळून बांधलेलं आहे, म्हणजे 10 पिढ्यांना याचं श्रेय जातं. आणि या मंदिराचं बांधकाम 200 वर्ष चालू होतं. केवढं मोठं निर्माण आहे हे याचा अंदाजही येतो. आणि हे मंदिर 735 ते च्या शतकामध्ये सुरू झालं असा इतिहासामध्ये याची नोंद आहे. तर असाच हा गौरवशाली इतिहास आपला आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ इतरांना सुद्धा नक्की शेअर करा. जगप्रसिद्ध असलेले verul leni पाहण्यासाठी आम्ही निघालो पुण्यावरून. पुणे अहमदनगर असा मार्ग होता. साधारण 250 किलोमीटरचा प्रवास आणि 5.5 ते 6 तासाचा ट्रॅव्हलिंग असल्यामुळे दुपारनंतर आम्ही निघालो आणि मुक्कामाला पोचेल या हिशोबाने आम्ही तिथे पोहोचलो सुद्धा. राहण्यासाठी एकदम उत्तम पर्याय मिळाला तो म्हणजे शिवतीर्थ लॉज. लेण्यांपासून अवघ्या 300 मीटर अलीकडं एकदम स्वच्छ क्लीन रूम आणि उत्तम व्यवस्था असलेलं हे लॉज. तुम्ही जर आलात तर या ठिकाणीच मुक्काम करावा इतकं हे सुंदर ठिकाण आहे.
मी 2 दिवस या शिवतीर्थ हॉटेल लॉज मध्ये राहिलेलो आहे. एकदम उत्तम सुविधा आहे इकडे. आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की एकदम 200 मीटर वॉकिंग डिस्टन्स वरती verul leni आहे आणि 200 मीटर बॅक साईडला वॉकिंग डिस्टन्स वरती मंदिर आहे, श्री वैद्यनाथ मंदिर, जे 12 ज्योतिर्लिंगपैकी एक आहे. तर आपण इथे आलात तर नक्की इथेच स्टे करा. मी इथला नंबर आणि कॉन्टॅक्ट सर्व डिटेल डिस्क्रिप्शन दिलेमध्ये आहे. आणि इथे फायदा असा आहे की वॉकिंग डिस्टन्सवर दोन्ही ठिकाणी असल्यामुळे आपल्याला गाडी पार्किंगचं टेन्शन राहत नाही. एकदम सगळ्या सुविधा आहेत. AC पासून ते चांगला टेलिव्हिजन TV आहे आणि एकदम चांगल्या प्रशस्त रूम आहेत, अगदी व्यवस्थित बेड आहेत. म्हणजे तुम्हाला हव्यात करता येईल. एकदम मोठ्या रूम पण आहेत आणि छोट्या रूम पण आहेत. आम्ही सकाळी लवकर उठून आवरलं आणि उत्तम पोटभर नाश्ताही केला आणि निघालो लगेच वेरूळ लेण्यांमधील असलेलं सुंदर असं कैलास मंदिर पाहण्यासाठी. आता जस्ट पोचलेलो आहे. मागे तिकीट घर आहे, इथे तिकीट घेतलंय आणि पुढे आहेत त्या केव्स आहेत. आपण आता एंट्री करतोय. टोकन, येस.
आपण खालून येतो बरं असं.
हा, आपण फिरत होतो, खाल फिरत आलो होतो.
हे जे आहे ना, काल 14-15 आता हे पाहिलं ना, आता असं खाली खालून.
हा, चल. एक काळजी घ्यायची आहे, हे तिकीट सोबत कॅरी करायचंय, कारण की आपल्याला जाताना सुद्धा याची आउट एंट्री करायची. आत्ता आपण आलो तिथे, हा नकाशा दर्शवलेला आहे. आपण एंट्री केलेली आहे.
इथून आता आपण इथे आहोत. तर आपल्याला एकूण लेणी आहे तिथे 34 लेणी येत आहे एकूण, पण एवढ्या होणं काय पॉसिबल राहील की माहीत नाही. पण आपण मेन मंदिर आणि जास्तीत जास्त लेणी या शूटमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला, आपण आता इथून मंदिर पाहणार आहे आणि या लेणी आहे त्या जास्तीत जास्त शूट करू. तर चला पुढे. बऱ्यापैकी आपल्याला बोर्ड आहेत, लेणी कुठे आहे, कुठली लेणी किती नंबरची लेणी किती नंबरला आहे याचे बोर्ड पण आहे. पर्यटकांसाठी verul leni पाहण्याचा टाइम हा सकाळी 6 पासूनच सुरू होतो. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत हा टाइम आहे. त्यामुळे मी येथे सकाळी सकाळी लवकर वेळेतच पोहोचलो. प्रत्येक पर्यटकासाठी 40 रुपये फी आहे आणि जर तुम्ही व्हिडिओ शूटिंगसाठी कॅमेरे आणले असतील तर त्याचे वेगळे 25 रुपये पर पर्सन फी आहे. आपण आता तिथून एंट्री केली, तिथे नकाशा पाहिला आणि तिथूनच गार्डन लागेल आणि याच्याच बाजूने आपण पुढे आलेलो आहे. हे मेन मंदिर आहे, आपण ते मंदिर करणार आहे. लेफ्ट आणि राईट साईडला अशा केव्स आहेत. लेफ्ट साईडला 17 ते 34 केव्स आहेत आणि ह्याच्यावरती पण आहेत 16 लेणी, क्रमांक 16 वरती आहे आणि बाकीच्या लेणी पलीकडे आहेत. तर आपण प्रथम मंदिर पाहूयात. सकाळी लवकर येण्याचे फायदे म्हणजे गर्दीही नसते. वेरूळच्या कैलास मंदिराबाबत तुम्हाला माहिती आहे का? वेरूळचं कैलास लेणं हे संपूर्ण जगाला पडलेलं कोडं आहे. एकसंध खडकातून कोरण्यात आलेलं हे लेणं इसवी सन 757 मध्ये राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्ण यांच्या राजवटीत कोरण्यात आलं. युनेस्कोच्या भारताच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत वेरूळचं नाव हे पहिल्या 5 स्थळांमध्ये येतं. वेरूळच्या कैलास मंदिरामध्ये मी प्रवेश केला. कमानीतून आतमध्ये पोचतात भव्य द्वार मंडप, दोन अति उंच स्तंभ, पूर्ण आकाराच्या दगडात कोरलेले भव्य अति, त्यावरील शिल्पकला हे सारे विलक्षणच होते. पुराणातील शैव प्रतिमा आणि प्रसंग लेण्यात चितारलेले आहे. मला तर हे मंदिर, हे भव्य मंदिर पाहताना एकच वाटू लागले की 21व्या शतकात असूनही मला 7व्या ते 10व्या शतकात मी असल्याचा मला भास होऊ लागला.
शतकानुशतके कैलास मंदिर काळाच्या कसोटीवर टिकून आहे आणि उल्लेखनीयपणे संरक्षितही राहिलेलं आहे. नैसर्गिक घटक आणि मानवी हस्तक्षेपांच्या संपर्कात असूनही मंदिराची वास्तुशास्त्रीय भव्यता आजही पर्यटकांना आश्चर्यचकित करते. त्याचे ऐतिहासिक महत्त्व आणि वास्तुशिल्पीय तेजामुळे याला युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळाली. कैलास मंदिराच्या सर्वात आकर्षक पैलूंपैकी एक म्हणजे त्याच्या स्थापत्य रचनेची अचूकता आणि तपशील. कोरीव काम इतके क्लिष्ट आणि बारकाईने अंमलात आणले गेले आहे की ते एकाच खडकातून तयार केले गेले होते यावर विश्वास ठेवणे खरंच कठीण आहे. अजून एक गोष्ट, विदेशी संशोधकांना वाटतं की इतकं सुंदर, इतकी अद्भुत वास्तू निर्मिती भारतीय कसे करू शकतात. त्यामुळे ते चमत्काराने या मंदिराकडे पाहतात. मुळात त्या काळात म्हणजे इसवी सन 600 ते 800 या काळात भारतीयांकडे जे तंत्र होते, जे विज्ञान अवगत होते, ते आजच्या काळापेक्षा फार पुढचं आहे. कैलास मंदिर निर्माण करताना एका मोठ्या शिळेला तीन भागांमध्ये वरून खालपर्यंत खोदण्यात आलं.
या खोदकामात जवळपास 40,000 टन दगड फोडून वेगळा करण्यात आला. लेणीच्या मध्यभागी जे मुख्य मंदिर आहे त्यामध्ये वरच्या बाजूला एक मोठे शिवलिंग आहे. या शिवलिंगाच्या समोर मोठा महामंडप आहे. या महामंडपात अनेक मोठमोठे सुंदर कोरीव काम असलेले स्तंभ आहे. तर मंदिराच्या छताच्या आतल्या बाजूत भगवान शिवाचं तांडव नृत्य करणारं शिल्प कोरण्यात आलं आहे. प्राचीन भारतीय अभियंत्यांनी, स्थापत्य तज्ज्ञांनी, भूगर्भ शास्त्रज्ञांनी, मंदिर निर्मात्यांनी, मूर्तिकारांनी आणि कलाकारांनी शेकडो हजारो वर्षांपूर्वी पाश्चात्यांना तंत्रज्ञानातला त सुद्धा माहीत नसताना नुसत्या नजरेला दिसणाऱ्याच नाहीत तर न दिसणाऱ्या सुद्धा अक्षरशः शेकडो जागतिक आश्चर्यांचा ठेवा आपल्यासाठी मागे ठेवला आहे. एकाच प्रचंड खडकातून वरून खाली खणत आणलेलं कैलास मंदिर हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीतील एक आश्चर्य आहे. पण त्या मंदिराचे त्याशिवाय अजूनही एक आश्चर्य आहे, ते म्हणजे हे मंदिर घडवताना निघालेला तब्बल 40,000 टन दगडाचे पुढे काय झाले हे कोणालाच माहीत नाही. हे मंदिर घडवताना काढलेला दगड वेरूळपासून काही हजार स्क्वेअर किलोमीटर परिसरात सापडत नाही. इतका प्रचंड आकारमानाचा दगड गेला कुठे, कोणी नेला आणि त्याचे काय झाले, हे सर्व प्रश्न अनुत्तरितच राहिलेले आहेत.
मंदिराचा प्रत्येक भाग आपल्याला वैदिक कथा, रामायण आणि महाभारताचे चित्रक्लिष्ट शिल्पकला आणि कोरीव कामांद्वारे सांगतो. प्रसिद्ध शिल्पांपैकी एक म्हणजे कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करणाऱ्या रावणाचे भगवान शिव तपस्वी म्हणून शिव नटराजाच्या रूपात शिव आणि पार्वती हास्य वाजवताना, वराह पृथ्वी वाढवतात, देवी दुर्गा राक्षस महिषासुराचा वध करतात इत्यादी. उंच पीठ तयार करणारे हत्ती आणि सिंह मुख्य मंदिरातील राष्ट्रकूटाची शक्ती आणि भाग्य दाखवते. मंदिर परिसरात मुख्य 5 देवस्थान आहे. 3 पवित्र गंगा, यमुना, सरस्वती नदीला समर्पित आहे. तुम्हाला अंगणात थेट ध्वजस्तंभ देखील मिळतील. या मंदिराची निर्मिती ही आधी कळस मग पाया या तत्वावर केली गेली आहे. भारतातील सगळ्या लेणी या एकतर खालून वर नाहीतर डोंगर फोडून समोरून आत अशा कोरलेल्या आहेत. मात्र कैलास मंदिराची निर्मिती अतिशय नियोजनबद्धपणे कळसापासून पायापर्यंत करण्यात आलेली आहे. हे मंदिर बनवण्यासाठी साधारण 150 वर्ष लागली असावी असं संशोधकांना वाटतं. कैलास मंदिर हे हिमालयातील शिवाचे निवासस्थान असलेल्या कैलास पर्वतापासून प्रेरित असल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या संकुलातील मुख्य मंदिरामध्ये भगवान शिवाचे एक भव्य शिल्प आहे. त्याभोवती विविध देवता आणि पौराणिक आकृत्या भिंतींमध्ये गुंतागुंतीने कोरलेल्या आहेत. मंदिराची संपूर्ण रचना, ज्यामध्ये खांब, छत आणि भिंती आहेत, हिंदू पौराणिक कथा, दंतकथा आणि धार्मिक प्रतीके यांच्यातील दृश्य दर्शवणारी विस्तृत कोरीव कामांनी सुशोभित केलेली आहे. कैलास मंदिराबद्दल बोलायचं तर जर एखाद्या राजाला वाटलं असतं की असं मंदिर बनवावं तर त्यांना 20,000 सर्वोत्तम कारागीर तसंच मंदिर बनवण्यासाठी 1000 वर्ष लागतील. तसंच एवढा काळ त्यांना त्यांच्या खजिन्याचं तोंड उघडं करून ठेवावं लागेल, तेव्हा कुठे अशी वास्तू निर्माण करता येईल, अन्यथा असे मंदिर बनणं शक्यच नाही. chatrapati sambhaji nagar मधील कैलास मंदिर हे एक प्राचीन भारताचा समृद्ध इतिहास आणि सांस्कृतिक वारसा समाविष्ट करणारे रॉक कट आर्किटेक्चरचा एक अद्भुत नमुना आहे. त्याचे चित्तथरारक सौंदर्य, क्लिष्ट कोरीवकाम आणि आध्यात्मिक वातावरण यामुळे या वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना भेट देण्यासाठी एकदा तरी अवश्य आपण येथे यायलाच हवे.
अभी हमने यहाँ पे सभी मंदिर और जो लेनी केव्स है वो भी देख लिया है. अभी निकलने का टाइम हो गया है. हमारा जो कॉइन था वो हमें रिटर्न जमा करके फिर ही बाहर निकलना है. अभी इसके सिवा तो हम बाहर नहीं जा सकते.
निकालो ना रमन.
ऊपर के साइड, ऊपर से
छोड़ दीजिए ना उसमें. चलिए.
शूटिंग में लेना था ना. <laughs> ले ली, ले ली, thank you.
ले लीजिए.
अभी तो एक जरूरी बात है कि अगर आपको यहाँ पे आना हो तो ऑड डे जरूर आना. अगर वीकेंड में आ जाओगे बहुत सारी भीड़ यहाँ पे होगी, आप ठीक तरह से देख नहीं पा सकते, स्टडी भी नहीं कर सकते. इसलिए मैं तो बोलूँगा आप वीकेंड पे जरूर आना. और दूसरी बात भी ये भी है कि आपको यहाँ पे सुबह 6 बजे आना चाहिए. 6 बजे धूप कम होती है तो आप यहाँ पैदल चलने के लिए आसानी भी होगी. तो चलो, ये वीडियो कैसा रहा ये कमेंट बॉक्स में जरूर बताना और ये ज़्यादा से ज़्यादा शेयर करना, क्योंकि ये हमारे भारत का गौरवशाली इतिहास है.
आम्ही सर्वजण मित्र आज आपल्या वेरूळ या गावी आलो आणि ह्या गावात आम्हाला शिवतीर्थ नावाचं एक लॉजिंग राहण्यासाठी मिळालं. त्या लॉजिंगमध्ये अतिशय सुंदर अशी सुविधा उपलब्ध करून मिळालेली आहे. लॉजिंगपासून 200 मीटर अंतरावरच घृणेश्वर मंदिर आहे आणि 500 मीटर अंतरावरच आपले वेरूळचे लेणी आहे. त्यामुळं इथं जाण्या येण्यासाठी कुठले बाकी बसचा किंवा इतर वाहनाचा वापर करण्याची जरूरत नाही. वाहनाला आपण आणलेल्या आपल्या वाहनाला इथं पार्किंगची सोय एकदम उत्तम आहे. बाजूलाच उत्तम भोजनाची सोय बी आहे. त्यामुळं हे शिवतीर्थ जे आता लॉजिंग आहे हे अतिशय सुंदर आहे. आम्हाला खूप खूप आवडलं. अतिशय चांगल्या प्रकारे सुविधा दिलेली आहे. शिवतीर्थ या लॉजिंगचे मालक निलेश चव्हाण यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि अशीच आम्हाला पुन्हा अशीच एक सुविधा उपलब्ध करून द्यावी ही आमची मनापासून इच्छा आहे. आणि आम्ही बी आपल्या लॉजिंगसाठी इतर लोकांना तिथे येण्यासाठी किंवा आल्यानंतर आम्ही ह्यांचा कॉन्टॅक्ट करून देतो आणि अशीच तुमची भरभराट प्रगती हो ही आमची मनापासून शुभेच्छा देतो. नमस्कार.
शिवतीर्थला अवश्य भेट द्या.
Hotel Shivtirth Verul येथे राहण्याची व जेवणाची अतिशय उत्तम व्यवस्था केल्याबद्दल चव्हाण साहेबांचं आभार.
हा.